नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मला मदतीची कुठेतरी जाणीव आहे, म्हणून माझ्या अनुभवातून माझी मतं मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, कोणी जरी 1 रुपयाची किंवा 10 रुपयाची मदत करत असेल तर ती मदत आपल्यासाठी खूप उपयोगी पडते. मित्रांनो, बरीच मंडळी म्हणते की 1 रुपयाने काय होतं, पण खरं सांगू का मित्रांनो, 1 रुपयाने चॉकलेट येते आणि 10 रुपयाने काय होतं, पण 10 रुपयाने पाव किलो साखर येते आणि आपण 3 दिवस चहा पितो. म्हणून कोणी जरी 1 रुपयाची मदत करत असेल ना मित्रांनो, की त्याची आपल्याला कुठेतरी जाणीव असली पाहिजे, असं मला तरी वाटतं. आता माझ्या मिस्टरांना 4 वर्ष होतील, तर खूप टेन्शनमध्ये होती की आता मिस्टर वारल्यानंतर घरपट्टी, पाणीपट्टी, बरंच असं कर्ज होतं डोक्यावर. चिंता होती की कशी मिटेल. पण खरं सांगू का मित्रांनो, ह्या 4 वर्षामध्ये मला ज्यांनी ज्यांनी मदत केली, मदतीचा हात दिला, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच त्यांचं म्हणजे एक जाणीव म्हणून मला तुमच्यासमोर मतं मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हे सर्व कर्ज डोक्यावर ज्यावेळेस होतं त्यावेळेस मला माझ्या म्हणजे माणसांच्या रूपात आलेल्या 5 व्यक्तींनी मला मदत केली. तर पहिले जे आहेत, एक रामाच्या रूपामध्ये, एक लक्ष्मीच्या रूपामध्ये ज्यांनी मला मदतीचा हात दिला, म्हणजे मदत केली आणि मी ते कर्ज फेडू शकली, ते पहिले राम आणि लक्ष्मीच्या रूपात आलेले ते म्हणजे सरकार. खरंच आज त्यांनी जरी मला मदत केली नसती तर एवढं कर्ज फिटणं हे खूप मुश्किल राहिलं असतं. आणि दुसरं म्हणजे सरस्वतीच्या रूपात ज्या माझ्या आयुष्यात आलेल्या आहेत त्या म्हणजे आमच्या नाशिकच्या आमदार सीमाताई हिरे यांनी बालसंगोपन मधून जी मदत केली, म्हणजे त्या एक सरस्वतीच्या रूपाने मला धावून आल्या, ते एक माझे देव. तिसरे म्हणजे मी आता एक ब्रह्माच्या रूपामध्ये, आणि चौथे म्हणजे महेश, आणि पाचवे म्हणजे विष्णू. म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे पाच व्यक्ती मला देवाच्या रूपात धावून आले. त्यांनी अगदी मदतीचा हात दिला मित्रांनो, म्हणून आज मी कर्ज फेडू शकले. आणि दुसरं म्हणजे मी सांगितलं सरस्वतीच्या रूपामध्ये आलेल्या ज्या नाशिकच्या आमदार आहेत सीमाताई हिरे, आज त्यांनी जरी मला सरस्वतीच्या रूपात येऊन मदत केली नसती तर मी माझ्या मुलीची ट्युशनची फी भरली नसती. तिच्या शिक्षणाचा जो खर्च असतो म्हणजे 9वीपासून ते आता 12वीपर्यंत जो खर्च असतो तो मी फेडू शकले नसते, एवढा हां पेलवू शकले नसते. म्हणून आज खरंच ह्या तीन व्यक्ती ज्या आहेत ब्रह्मा, विष्णू, महेश, त्यांची नावं मी सांगत नाही पण माझ्या हृदयात आहेत. पण पहिलं म्हणजे सरकार, दुसरं म्हणजे पहिलं म्हणजे सरकार म्हणजे लक्ष्मी आणि रामाच्या रूपात आलेलं, दुसरं म्हणजे सरस्वतीच्या रूपात आलेल्या सीमाताई, आणि तिसरं म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या पंचमुखी देवांमुळे, मानवरूपी देवांमुळे खरंच मी आज कर्ज फेडू शकले. म्हणून त्यांना अगदी हृदयापासून, अगदी मनापासून धन्यवाद देते. म्हणून मी सांगते की मित्रांनो, कोणी 1 रुपयाची जरी मदत केली ना, त्याचे उपकार खरंच आपल्याला फार मोलाचे ठरतात. आपण म्हणतो 1 रुपयाने काय येतं, 10 रुपयाने काय येतं, पण ज्याला म्हणजे किंमत असते ना मित्रांनो, तर 1 रुपयाचं पण महत्त्व असतं आणि 10 रुपयाचं पण महत्त्व असतं. तर आज जो काही माझ्या चेहऱ्यावरचा आनंद आहे, हृदयात तर भरपूर दुःख आहे मिस्टर गेले म्हणून, तर पण ज्यावेळेस मिस्टर गेले त्यावेळेस एका बाईची आर्थिक परिस्थिती खूप म्हणजे कमावता व्यक्ती गेल्यामुळे खूप बेचैन होतं आर्थिक परिस्थितीनुसार की आपण कसं होणार कसं नाही. पण खरं सांगू का मित्रांनो, मिस्टर जायला नको होते, पण पण आता सांगू शकत नाही. तर कसं होईल, काय होईल ह्या चिंतेने जर मुक्त मला केलं असेल तर राम आणि लक्ष्मीच्या रूपात आलेलं सरकार, सरस्वतीच्या रूपात आलेल्या आमच्या नाशिकच्या आमदार सीमाताई हिरे, तिसरं ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची नावं मी काही सांगू शकत नाही, पण ते माझ्या हृदयात आहेत. ते पण एक प्रकारचे देव म्हणूनच धावत आले आणि माझे थोडेफार कष्ट, पण ह्या पंचमुखी देवांचे अनंत उपकार माझ्या पाठीशी आहेत, म्हणून हा माझ्या चेहऱ्यावरचा आनंद आहे. मित्रांनो, ज्यावेळेस मला 5,000ची गरज होती, किराण्याचं बिल द्यायचं होतं मिस्टर वारल्यानंतर, तर मी अगदी जवळच्या व्यक्तींकडनं मागितलं होतं, ताईंकडनं मागितले होते की मला 5,000 रुपये किराणा बिल भरायचं आहे, मला देतात का? पण त्यांनी 4 वेळा विचार केला, देऊ का नको, देऊ का नको. मला दुसरीकडून माहिती पडली की त्या ताई मला काय बोलल्या की मी 5,000 द्यायला ह्या बाईला तयार आहे, परंतु ही बाईचे मिस्टर आता वारले तर ही कुठून माझे कर्ज फेडणार 5,000चे? तर असे अनुभव अनेक आले मला माझे मिस्टर वारल्यानंतर मित्रांनो. पण ज्या वेळेस या देवांच्या रूपामध्ये हे पंचमुखी देव, माणसांच्या रूपामध्ये हे पंचमुखी देव जेव्हा आयुष्यात आले ना, धावून आले, मदतीचा हात ज्यांनी पुढे केला त्यांचे खरंच अनंत उपकार, खरंच अनंत उपकार मित्रांनो. म्हणून कोणी 1 रुपयाची असो, कोणी 10 रुपयाची असो, कोणी कितीही रुपयाची आपल्याला फुकट मदत करत असेल ना मित्रांनो, तर खरंच उपकार जाणायला हवेत असं मला तरी वाटतं. म्हणून धन्यवाद रामरूपी आणि लक्ष्मीरूपी सरकारला, सीमाताईंना आणि ब्रह्मा विष्णू महेश ह्या पंचमुखी देवांना खरंच माझ्या हृदयापासून मी धन्यवाद देते. बाकी मी काही बोलू शकत नाही, पण खरंच माझ्यासाठी हे पंचमुखी देव मी खरंच भाग्यवान आहे मित्रांनो. म्हणून उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे असं मला आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावेसे वाटते की देव खरंच माणसांच्या रूपात आहे. आपल्या माणुसकीचा झरा आपल्या ला धाव म्हणजे धावून येणारा माणुसकीचा जो झरा म्हटलं तरी चालेल, हे मानवरूपी भगवंत आपल्या अवतीभोवती नक्कीच असतात. म्हणून सांगते मित्रांनो की हा व्हिडिओ की मला कुठंतरी जाणीव आली, अनुभव आले, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर बनवण्याचा, माझी मतं मांडण्याचा प्रयत्न केला.
शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा. सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुलतोस तू. सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुलतोस तू. सद्धर्म जे जगतामध्ये.